रसिक मित्र हो, जीवनाला उभारी देणारे रमेश वाघ यांचे हृदयस्पर्शी असे शब्द, रुसवे फुगवे सोडा. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, काही असे लोक भेटतात की त्यांच्या दृढ निश्चयाला नमस्कार करावासा वाटतो बरं का. अहो, सख्खे बहीण भाऊ एकमेकांशी 30-30 वर्ष बोलत नाहीत, भाऊ भावाला बोलत नाही, रोज सोबत काम करतात पण एकमेकांचं तोंड पाहत नाहीत. चार बांध ओलांडून दुसऱ्याकडे दुपारची भाकर खायला जातील पण शेजारी भावाजवळ जाणार नाहीत. संध्याकाळी गप्पा मारायला चार गल्ल्या ओलांडून जातील पण घरातल्यांशी प्रेमानं बोलणार नाहीत. बरं बरं आपण एकमेकांशी बोलत नाहीत याची बोच असावी की नाही? उलट आम्ही एकमेकांशी कसे किती दिवसापासून बोलत नाहीत या गोष्टी काहीतरी पराक्रम केल्यासारख्या सांगितल्या जातात. 20 वर्ष झाले आम्ही एकमेकांचं तोंड पाहिलं नाही असं लोकांत सांगताना यांना कोण आनंद होतो देव जाणे. बोलत नसाल पण त्याची आठवण मनातल्या मनात जपताच की नाही. फोन करताना सुद्धा त्याचा फोन आला तर बोलेन, मी स्वतःहून करणार नाही अशी काहींची भूमिका असते. त्याचा आल्यावर जर बोलणारच असाल तर तुम्ही करून बोललं तर काय आकाश कोसळणार आहे का? बऱ्याच वेळा ज्याच्याशी अबोला धरताना तो अचानक सगळं सोडून निघून जातो. मग त्याच्यासोबतच्या कोणत्याही संबंधाला जसा काहीही अर्थ उरलेला नसतो. केवळ पश्चाताप करण्याशिवाय तुमच्या हातात काहीच उरत नाही मित्रांनो. आयुष्य खूप छोटं आहे, त्यातले मोलाचे क्षण असे रुसण्या फुगण्यात घालवलेत तर तुम्ही जगणार कधी? जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्यासाठी त्यावर रुसवा फुगवा, हेवे दावे, सूड, वैताग यांचा बोजा नसावा. जो क्षण नकारात्मक गोष्टीमध्ये गेला तो क्षण तुम्ही जगूनही जगत नाही. त्या अर्थानं पाहू जाता तितकं तुमचं आयुष्य कमी होतं बरं का. आयुष्यातील सुरुवातीचे 25 वर्ष नकळताच जातात मित्रांनो, उरलेले अडी धरण्यात जातात. मग जीवनात गोडी कशी उतरेल? ज्यांनी नकारात्मक गोष्टी त्यागल्या त्यांनी स्वतःच्या आयुष्यात आनंदवन फुलवलंच, पण इतरांच्या वाटेवरही फुलेच उधळली. आपण आपल्या टोकदार भावना कवटाळून आपल्या आणि इतरांच्याही वाटेवर काटेच पेरत असतो.
मी होऊन कसा बोलू हा संकोच सोडा. असं करणं कठीण आहे, पण हिताचं आहे. एक दिवस सगळे राग लोभ इथंच ठेवून जायचं आहे. जीवन क्षणभंगूर आहे. कोणीही अमरपट्टा घेऊन आलेला नसतो. माऊली म्हणतात, आणि शरीर जात हे आघवे, हे नाशवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमारा. मग करा सुरुवात आणि जीवन आनंदाने जगा. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.